पहिल्यांदा पडतात ते आजही या ठिकाणी चांगले सुद्धा पहिल्यांदा पडले आहेत. त्यांचं या ठिकाणी शब्द सुना स्वागत करतो. त्यांना विनंती करतो की आपण मैदानात यायचं आहे. शंकरदादा भास्करे, शंकरदादा भास्करे यांना विनंती आपण आतमध्ये यायचं आहे.
ही महिलांची कुस्ती खूप चांगल्या पद्धतीने बघायला लागली.
शंकरदादा भास्करे
खरं तर दिल्लीहून आलेल्या कौर मॅडम आणि पुसदहून आलेल्या आपल्या पवार मॅडम या दोघांची कुस्ती बघण्यासारखी आहे. खरंच शक्तीपेक्षाही चपळाई आणि जलद गतीनं आपण डाव घेऊन कशा पद्धतीनं आपण ते पार पाडतो त्यालाही खूप महत्वाचं अगदी या कुस्तीमधून दिसायला मिळतं. शक्तीपेक्षा तुमची चपळाई किती आहे शरीरामध्ये हे कुस्तीमधला दुसरा प्रकार बघायला मिळतो करता अशा पद्धतीनं. तेव्हा आपण जेव्हा यांना दोघांनाही मैदानात पाहिलेलं होतं कौर मॅडम सोबत पवार मॅडमला, तेव्हा वाटलं पवार मॅडम किती कशा पद्धतीने खेळतील, पण नक्कीच पवार यांचं खेळण्याची शैली ही चपळाई आहे. त्यांच्या त्या चपळाईला दाद देऊया आपण. ह्या पवार आणि कौर यांच्या कुस्तीसाठी भरपूर बक्षिसं इथं आलेली आहेत.
हजार रुपयाची कुस्ती, हजार रुपयाची आहे.
त्याच पद्धतीने पहिलं बक्षीस आलेलं आमचं अशोक तुडमे यांच्याकडून,
हा, लोखंडे साहेबांकडून सुद्धा पाचशे रुपये देण्यात येणार आहे.
बिपिन अरोड साहेब, उमाना दादा यांच्याकडून चार हजाराचं बक्षीस आलेलं आहे. कृपया मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. महिलांसाठी खास आहे, महिला कुस्तीसाठी दादाने एकवीस हजार रुपयाचे बक्षीस ठेवलेलंच आहे. त्या एकवीस हजाराला सोडून दुसरे त्यांनी या महिलांसाठी चार हजाराचं बक्षीस दिलेलं आहे. गावकऱ्यांकडून आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. ह्या कुस्तीच्या डावाची रक्कम
पाणी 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 द्या, पाणी पाणी पाणी.
हो हो.